आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांना त्यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्यात. तर महाराष्ट्रात एनडीएची विचारधारा अधिक बळकट करण्यामध्ये श्री पवार हे मोलाचं योगदान देत आहेत. त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा पंतप्रधान मोदी यांनी दिल्यात. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पर्वती विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जोरदार फलकबाजी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या फलकामध्ये अजित पवार यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करून त्यांच्याकडे नेतृत्वाची जबाबदारी द्यावी अशी भावना व्यक्त करण्यात आली आहे. तर ही फलकबाजी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर युवक उपाध्यक्ष करण गायकवाड यांच्या पुढाकाराने करण्यात आली असून विकासाचा वादा अजित दादा अशी घोषणा या फलकांवर झळकताना दिसतीये. पुणे महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यासाठी महत्त्वाचा असलेला ई-लर्निंग प्रकल्प गेल्या 3 वर्षांपासून ठप्प पडलाय. 10 ते 12 कोटी रुपयांच्या खर्चाला प्रशासकीय मान्यता मिळत नसल्यानं हा शैक्षणिक उपक्रम पूर्णपणे थांबवलाय. तर प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होत असल्याचं चित्र समोर आलंय. तर याबाबत अतिरिक्त महापालिका आयुक्त प्रदीप चंद्रन यांच्याशी संपर्क साधत असताना त्यांनी ई-लर्निंग शाळा पुन्हा सुरू करण्याबाबत प्रशासन गांभीर्याने विचार करत असल्याचंही सांगितलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात पदाधिकारी आणि कार्यकर्ते विविध कार्यक्रमांचं आयोजन करतायत. याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहर उपाध्यक्ष रुपेश संत यांनी पुणे महानगरपालिकेसमोर अजित पवार यांना वाढदिवसाची शुभेच्छा देणारा फ्लेक्स लावलाय. या फ्लेक्सवर आई तुळजाभवानी दादांना मुख्यमंत्री पदावर लवकर विराजमान होऊ दे हीच तुझ्या चरणी प्रार्थना या आशयाचा मजकूर पाहण्यास मिळालाय. तर मजकुराची आणि फ्लेक्सची पुणे शहराच्या राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगू लागली आहे.
पुणे मेट्रोने गेल्या 17 महिन्यात 6 कोटींहून अधिक प्रवाशांचा टप्पा गाठत नवा विक्रम प्रस्थापित केलाय. पिंपरी चिंचवड ते स्वारगेट आणि वनाज ते रामवाडी या दोन्ही मार्गांना पुणेकरांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. तर सध्या 29 स्थानकं सुरू असून दररोज सरासरी 1.60 लाख नागरिक मेट्रोने प्रवास करतायत. तर पुणे मेट्रो आता पुणेकरांच्या दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भागही बनत चाललाय. पुणे शहराचा वाढत असलेला विस्तार आणि त्यामुळे वाढणाऱ्या लोकसंख्येची पाण्याची गरज भागावी यासाठी पुढील वर्षासाठी 21.3 दशलक्ष घनफूट पाणी शहराला द्यावं अशी मागणी महापालिकेने पाटबंधारे विभागाकडे केली आहे. तर शहराला चालू वर्षासाठी लागणाऱ्या पाण्याचे अंदाजपत्रक महापालिकेने तयार केलं असून त्यामध्ये ही मागणी करण्यात आली आहे. पुरंदर तालुक्यातील होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामुळे जमिनींचे भाव प्रचंड वाढलेत. तर याचा गैरफायदा घेत काही जमीन दलालांनी बोगस दस्तऐवजाच्या आधारे मोठी फसवणूक केल्याचं समोर आलंय. तर यात आता थेट निवृत्त सहकार आयुक्त शैलेश कोतमिरे यांच्या पत्नी अर्चना शैलेश कोतमिरे या फसवणुकीच्या बळी ठरल्या असून त्यांच्या नावावर असलेली तब्बल 4 एकर जमीन बनावट कागदपत्राद्वारे हडपल्याचं धक्कादायक वास्तव्य समोर आलंय. पुण्यातील नवनियुक्त पोलीस उपायुक्त कृषिकेश रावले यांनी पदभार स्वीकारल्यानंतर 2 कारवाईंमध्ये पोलिसांनी बुधवार पेठेतील रेड लाईट एरियामध्ये वेश्या व्यवसाय करणाऱ्या तब्बल 13 महिलांना ताब्यात घेतलंय. तर फरासखाना पोलिसांनी केलेल्या कारवाईत 5 बांगलादेशी महिलांना ताब्यात घेण्यात आलं असून या महिलांविरोधात निर्बंध आदेश लागू करण्यात आलेत. तर त्यांना बांगलादेशात पाठवण्याची प्रक्रियाही सुरू करण्यात आली आहे. पुण्याच्या समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या दुचाकी चोरीच्या 2 प्रकरणात पोलिसांनी दोघा चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून चोरी केलेल्या 2 मोटारसायकली जप्त केल्यात. तर या प्रकरणी सागर वसंत शिंदे आणि सुबोजित राजेंद्र दास याला ताब्यात घेण्यात आला असून या दोघांकडून चोरी केलेल्या 2 दुचाकी जप्त करण्यात आल्यात. तर पुढील तपास सुरू आहे. बारामतीमधील फलटण रोडवरील शोरूमच्या 4 चाकी डेंटिंग पेंटिंगच्या गोडाऊनला मोठी आग लागली आहे. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्नही करण्यात आले, मात्र ही आग कशाने लागली याबाबत कोणतीही माहिती देण्यात आली नाहीये. तर अद्यापर्यंत आगीचं कारण अस्पष्टच आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.